श्री शिवाय नमस्तुभ्यम. दीप अमावस्यानिमित्त सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद या दीपपूजनाने सगळ्यांना सदैव अखंडितपणे मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून दत्तगुरू महाराजांना प्रार्थना. दीप अमावस्येचा आजचा पवित्र दिवस आज आलेला आहे. वार गुरुवार, दत्तगुरूंचा वार आणि त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योग, ज्याला आपण सुवर्ण योग म्हणू शकतो, असा हा आजचा पवित्र दिवस. या दिव्याचे आणि आपले असलेले पवित्र नाते आणि ही दिव्याची ज्योत जिचा संबंध आहे आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याशी, तर पवित्र आत्म्याशी जास्तीत जास्त एकरूप होण्यासाठी जणू काही ही दीप अमावास्या आपल्याला शिकवते. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये असलेल्या अग्नितत्व यांना सक्षम करण्याचा आजचा पवित्र दिवस. वार गुरुवार असल्यामुळे मणिपूर चक्रावर आपण रेकी घेतो आणि त्याचप्रमाणे ह्या चक्राची आधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी अशी ही देवता आणि ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती व्हायलाच लागते. आणि जर तुम्ही रेकी परिवारातले असेल, रेकी दीक्षा तुम्ही जर घेतलेली असेल, तर ह्या चक्रामध्ये तुम्हाला अवश्य जागृती जाणवते जेव्हा आज तुम्ही रेकी घेता दीपपूजनानंतर. रेकी साधकांनी आज काय करायचं आहे, तर त्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला जर तुम्हाला खरंच वाटत असेल की नाही खरंचच काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते, चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत, रेकी ह्या वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत, तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद जसे आपल्याला मिळत आहेत, आपल्या आयुष्यात आले, तसे दुसऱ्यांना पण मिळू दे. तर नक्की तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आज जसा दीप अमावस्येचा दिवस आहे तसा उद्याचा दिवस आहे तो आहे 777 पोर्टल, ज्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकून ठेवलेला आहे. त्या पोर्टलच्या व्हिडिओची लिंक मी ह्या आजच्या व्हिडिओखाली टाकून ठेवत आहे, ती पण तुम्ही अवश्य बघायची आहे. आणि आज संध्याकाळी तुम्हाला रेकीचं ध्यान कशावर करायचं आहे त्याच्या पण व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओखाली टाकून ठेवत आहे. नक्की आज तुम्ही अवश्य रेकीचं ध्यान करायचं आहे आणि बघा मग कशी मणिपूर चक्रामध्ये जागृती होण्यासाठी मदत होते. तर थोडक्यात आधी मी तुम्हाला मणिपूर चक्राविषयी माहिती सांगते. मणिपूर चक्र जे आहे शरीरामधले तिसरे महत्त्वाचे चक्र. पहिलं मूलाधार चक्र, मग स्वाधिष्ठान चक्र आणि मग मणिपूर चक्र. मणिपूर चक्राचे स्थान आहे नाभीच्या 4 बोटवरती आपण म्हणू शकतो की इथे आपण कल्पनेमधून 10 पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल बघण्याचा प्रयत्न करतो. ह्या चक्राची आधिदेवता मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचं स्मरण करून आपण ह्या चक्राला रेकी देतो. आणि ज्याप्रमाणे ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती आहे, जे ग्रह आहेत त्यांचा पण संबंध आपल्या चक्रांशी आहे. त्यातला महत्त्वाचा ग्रह आपण म्हणू शकतो की सूर्यग्रह. आज्ञाचक्रामधनं ध्याना अगोदर आपण सूर्यग्रहाला बघतो. सूर्यनाडी जी आहे उजव्या बाजूची नाकपुडी, शरीरातल्या 3 महत्त्वाच्या नाड्या, इडा म्हणजे चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे शीतलता मिळते, सूर्यनाडी ज्याद्वारे आपल्या शरीरातले अग्नितत्व सक्षम होण्यासाठी मदत होते, आणि सुषुम्ना नाडी जिचे स्थान आहे आपल्या माकड हाडाच्या बरोबर आतमध्ये, म्हणजे मध्ये जे शरीराच्या मधोमध जी आहे ती आहे सुषुम्ना नाडी. ह्या 3 नाड्यांवर आधारित आहे आपले नाडीशास्त्र, शरीरशास्त्र आणि मग आहे panchtatwa आणि पंचकोश. आणि पंचतत्वांचा संबंध आहे आपल्या शरीरामधल्या 7 चक्रांशी. तर ह्या चक्राला तुम्ही अधिक सक्षम कसं करायचं आहे, तर तुम्ही सुरुवातीला मणिपूर म्हणजे अग्नितत्वाला सक्षम करण्यासाठी तुम्ही पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडीला तुम्ही ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. त्यावेळेस डावी नाकपुडी बंद करायची, उजवीने श्वास घ्यायचा आणि उजवीने श्वास सोडायचा. ही क्रिया तुम्हाला 5 वेळा करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही 5 वेळा क्रिया करता आणि मग आपला श्वास चेक करायचा. जेव्हा तुम्ही श्वास चेक करता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की उजवी नाकपुडी तिथनं श्वास येतो जातोय, तेव्हा समजायचं की तुमची ही नाडी ॲक्टिवेट झालेली आहे. आणि मग तुम्ही ध्यानासाठी आता तयार झालेला आहात आणि मग वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचं ध्यान तुम्ही करायचं आहे. तर त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या अगोदर तुम्हाला आज दीपपूजन आहे म्हणून छान संध्याकाळी दिवा लावायचा आहे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की आज तुम्ही एक आवर्जून दिवा लावायचा आहे. तो कुठला दिवा लावायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे की त्या दिव्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तो दिवा तुम्ही आज आठवणीने लावायचा आहे. नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माहिती कळेल की नक्की तुम्हाला काय करायचं आहे, की ज्याद्वारे तुम्हाला जाणवेल की महालक्ष्मींची कृपा तुमच्यावर व्हायलाच लागते. असा एक प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, <clears throat> रेकीचे ध्यान करण्या अगोदर तुम्हाला छान दीपपूजन करून घ्यायचं आहे. तर जसं आपण घरातले सगळे दिवे काढतो, त्यांना स्वच्छ करतो आणि आज सगळ्या दिव्यांना आपण छान पूजा करतो, रांगोळी काढतो, हळद कुंकू लावून आपण त्यांना आज छान नैवेद्य दाखवतो. गोड पुऱ्या कोणाकडे करतात, दहीभात दाखवतात, मेथीची भाजी असते, मग तळण करतात आणि मग असा हा नैवेद्य आपण त्या दिव्यांना दाखवतो. तर त्याच्या मागचं ॲक्च्युली शास्त्र काय आहे, तर जेव्हा दिवा ज्याचं आपलं नातं आहे अगदी लहानपणापासनं, आई जेव्हा जेव्हा दिवा लावते तेव्हा एक छान आपल्याला जाणवतं की सात्विक लहरी सगळ्या घरभर पसरत असतात. तर ह्या दिव्याचं आणि आपलं नातं जसं आधीपासनं आहे, तसंच त्यांना पूजनाचा आजचा पवित्र दिवस आहे दीप अमावास्या. तर त्या दिवशी आपण अगदी आवर्जून ह्या दिवशी तुमच्या मनामध्ये तो भाव पाहिजे पूर्ण की नाही, या दिवाच्या पूजनाने माझ्या आयुष्यामध्ये माझं आयुष्य दिवसेंदिवस खूप छान होतं आहे, तेजोमय होत आहे, अशी भावना ठेवून तुम्ही त्या दिव्याचं छान पूजन करायचं आहे. जितके घरातले दिवे असतील त्यांना छान तुम्ही पूजन करा, हळद कुंकू व्हा, तेलाचा असेल तेलाचा दिवा लावा, मग तुपाचा दिवा लावा आणि बघा अखंड त्या दिव्याची ज्योत आपल्या आयुष्यामध्ये अखंड अशीच तेजोमय होत राहो, अखंड दिवा आपल्या घरामध्ये राहू दे आणि त्या सात्विक लहरी तुमच्या जीवनामध्ये तिच्या सात्विक आशीर्वाद सदैव येत राहू दे. देवीत्व असलेलं दिव्याचं स्वरूप आपण असं म्हणू शकतो की जेव्हा तेलाचा दिवा लागतो त्याच्यामध्ये देवी असं त्या तत्वाशी आपण देवीत्व त्याच्याशी एकरूप व्हायला लागतो. आणि जेव्हा तुपाचा दिवा लावतो दिवा, तर त्याचा संबंध आहे देवत्वाशी. म्हणजे दोन्ही आपल्याला आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे, देवीत्व आणि देव. आपले कुलदेवी कुलदैवत यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी असलेला हा उपाय सगळ्यांनी करा. म्हणजे आज काय करायचं तर तुम्ही छान तुमची पूजा करा, छान पूजा मांडायची आहे. आठवणीने आज फुटाणे आणि ज्वारीच्या लाह्या तुम्ही नैवेद्यात ठेवायचा आहे. तुमचा बाकीचा जो नैवेद्य असेल त्याच्यासोबत तुम्ही हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि मग छान पूजन करायचं आहे. वस्त्रमाळ तुम्ही अर्पण करा दिव्यांना आणि वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर तुमची जी मनोभावे पूजा असेल दिव्याला छान तुम्ही प्रार्थना करा की अखंड माझ्या आयुष्यामध्ये तुझं तेज असंच येत राहू दे, ही मनापासून तुमची आत्मभावना पाहिजे. तर ही नक्की तुम्ही आज सेवा करायची आहे. आणि नंतर तुम्ही काय करायचं आहे, रेकी साधकांनी नंतर ध्यान करायचं आहे रेकीचं, पण त्या अगोदर आवर्जून आज संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. आठवणीने तुम्हाला कुठला दिवा लावायचा आहे तर तुम्ही पंती घ्यायची आहे. जी आपण दिवाळीत मातीची पंती लावतो तिला आज अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाकीच्या तुम्ही समया लावा, बाकीचे दिवे लावा, सगळे लावा, पण तुम्ही आठवणीने आज एक मातीची पंती तिला स्वच्छ करून दिवा हे करून आज ती मातीची पंती आज तुम्ही आठवणीने तुळशीजवळ लावा. आणि बघा ती तुळसी माता जी देवीत्व आहे तिच्यामध्ये ती भरभरून तिचे आशीर्वाद भरभरून आपल्याकडे यायलाच लागतात. श्री महालक्ष्मींची कृपा आपल्यावर व्हायला लागते. ज्यांच्याकडे दालचिनीची पावडर असेल ती दालचिनीची पावडर तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायची आहे पेटवण्या अगोदर. आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हळद कुंकू वाहा. लक्ष्मी तत्व असलेला हा मातीचा दिवा, ही पंती, आणि तिला तुम्ही मनोभावे नमस्कार करून तुळशीजवळ ठेवायचा आहे. आणि बाकीची तुम्ही तुळशीची पूजा करू शकता. तर तुलसी मैयाचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळताच, पण संध्याकाळच्या वेळेला तुम्ही लावतात तेव्हा महालक्ष्मींची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. बघा नक्कीच तुम्हाला आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हायला लागते.
आणि जे आपले अनावश्यक खर्च होत असतात ते वाचण्यासाठी मदत होते. तुम्ही किती कमवता त्यापेक्षा तुम्ही किती घालवता हे पण खूप महत्त्वाचे आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही जे कमवताय त्यातले तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही सेव्ह पण करायला पाहिजे. तर ते सेव्हिंग होण्यासाठी महालक्ष्मींची कृपा आपल्यावर व्हायला लागते आणि योग्य दिशेनेच आपला पैसा खर्च व्हायला लागतो. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही आज तुमची छान एक पंक्ती तुम्ही लावायची आहे. आणि रेकी साधकांनी रेकीचं ध्यान कसं करायचं आहे तर पूर्ण बीजमंत्राद्वारे तुम्ही आज रेकीचं ध्यान करायचं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की शरीरामधले महत्त्वाचे 7 चक्र आणि त्या 7 चक्रांच्या प्रत्येकाचा एक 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 बीजमंत्र. तर त्या ध्यानाची लिंक मी ह्या व्हिडिओखाली टाकून ठेवत असेल. तर नक्की तुम्ही बीजमंत्र म्हणून रेकी घ्यायची आहे. पंचतत्वांचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या 7 चक्रांशी, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. तर ह्या तत्वांना सक्षम ठेवल्यामुळे आंतरिक शक्ती तर वाढतेच आणि त्याच्यावर आधारित असलेला पंचकोश. पंचकोश म्हणजे बघा आपलं हे शरीर आहे, हे आहे आपला अन्नमय कोश. त्याच्या आतमधला जो कोश आहे तो आहे प्राणमय कोश. ज्या प्रकारचं अन्न आपण ग्रहण करतो त्याद्वारे हे शरीर तयार होतं, त्याप्रमाणे प्राण वाहतात म्हणजे तो प्राणमय कोश. आणि त्याच्या आतमध्ये आहे मनोमय कोश, म्हणजे ज्या प्रकारचे समजा सात्विक अन्न तुम्ही ग्रहण केलं, तामसिक अन्न जर ग्रहण केलं तर तमोगुण तुमचा वाढतो आणि जर सात्विक अन्न ग्रहण केलं तर सत्वगुण वाढतो. रजगुण म्हणजे दोन्ही गुण जे बॅलन्स असतात, रज म्हणजे तामसी पण नाही, तामसी पण अगदी थोडेसे आणि थोडेसे बाकीच्या पण गोष्टी करतात, म्हणजे जसं आनंदी पण राहणं, सगळ्या याच्यामध्ये आपल्याला मिक्स होता आलं पाहिजे. आनंदी पण तुम्ही तेवढंच राहायला पाहिजे, थोडासा काही ठिकाणी आपल्याला राग पण थोडासा पाहिजे, जे अगदी गरजेचं आहे. तर याचं संतुलन व्हायला लागतं आणि तो म्हणू शकतो आपण रजोगुण. तर नक्कीच तुमच्या सात्विकता तर वाढतेच आणि त्या दिव्यामध्ये असलेलं ईश्वरी तत्व, देवीत्व, तिच्याशी आपण एकरूप व्हायला लागतो. श्री महालक्ष्मींची कृपा सगळ्यांवर व्हायला लागते. तर ह्या अशा आजच्या सुंदर दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये किंवा शरीरावर प्रत्येकाला चांगल्या आणि वाईट गोष्टींचे परिणाम होत असतात, ते तुमच्या सूक्ष्म शरीरावर आधी येतात आणि मग तुमच्या कारण शरीर म्हणजे ह्या स्थूल देहावर येतात. तर ह्या सूक्ष्म देहावरूनच ती नकारात्मक ऊर्जा जर काढून ठेवायची असेल तर खूप अतिशय महत्त्वाची आहे सातत्याने तुम्ही रेकीद्वारे नकारात्मक ऊर्जा काढून टाकणे.
तर ती नकारात्मक ऊर्जा कशी काढून टाकायची आहे त्याचा व्हिडिओ पण मी ह्या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये देऊन ठेवत आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला. नक्की तुम्ही तो पण व्हिडिओ बघा आणि नक्की नकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यातमध्ये घालून टाका. नकारात्मक ऊर्जांचा त्रास होतो म्हणजे काय होतं, तर सगळ्यात पहिले म्हणू शकते की तुम्हाला झोप व्यवस्थित येत नाही, तुम्ही बेचैन राहता, हा एक महत्त्वाचा आहे. मग वारंवार तुम्ही एखादी चांगली गोष्ट ठरवली की त्याच्यामध्ये बाधा येणं किंवा तुमच्या तब्येतीच्या सतत कुरबुरी सुरू राहणं, याला म्हणायचं आहे की नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत आहे. तर नकारात्मक ऊर्जा लांब ठेवण्यासाठी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे तुम्ही एकतर मी व्हिडिओ टाकूनच ठेवते की कसं तुम्हाला नकारात्मक ऊर्जा काढून टाकायची आहे, पण अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता की खडे मीठ जे असतं, खडे मीठ तुम्ही टाकून आंघोळ रोज करायची. तर एकी साधकांनी जसं आपल्याला माहिती की मंगळवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा किंवा एक ठराविक दिवस असतात ज्याला आपण, तर त्या दिवशी तुम्ही चतुर्थी झाली किंवा अष्टमी झाली तर ह्या दिवशी जसं तुम्ही खडेमीठ टाकताच तसं खडेमीठ जर तुम्ही रोज टाकलं तर ही नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत होतेच. तर सगळ्यांना आजच्या पवित्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा पवित्र दिवस दीप अमावास्या, या दिव्याच्या ज्योतीद्वारे सगळ्यांची आंतरिक शक्ती जागृत होऊ दे आणि सगळ्यांना ब्रह्मांडीय रेकी ह्या ब्रह्मांडीय शक्तीचा आशीर्वाद सदैव मिळत राहू दे, ही माझी मनापासून इच्छा. माझ्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते. त्यांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. माझ्यासोबत माझ्या पीस रेकी फॅमिलीमधल्या 42 रेकी मास्टर्सला, 200च्या वर सगळ्या रेकी साधकांना आणि जे आम्ही पेशंट्स करत आहोत त्या पेशंट्सला या शक्तीचा आशीर्वाद कायम मिळत राहो, ही माझी मनापासून दत्तगुरू महाराजांना प्रार्थना. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. सगळ्यांनी आपलं मणिपूर चक्र एकदम जागृत ठेवा. आजच्या दीप आपण म्हणतो अमावस्या, आजच्या ह्या पवित्र दिवशी अग्नितत्व आपण सांभाळले तर अर्धे अधिक आजार आपल्याला होतच नाही. खूप महत्त्वाचे चक्र, नक्की मणिपूर चक्राला नेहमी जागृत ठेवा, अग्नितत्व सांभाळा, सगळ्या आजारांपासून आपण लांब राहतो. या वैश्विक दिव्य ब्रह्मांडीय शक्तीला आपल्या आयुष्यात घेऊन या आणि आपल्या आयुष्याचं मंगल करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.